उलट त्यांनीच पोलिसांनी हिच्या विरोधात साताऱ्याचे जे सी एस आहेत त्यांना एक तक्रार दिली. त्याचा आपल्याकडे हे नाहीये, प्रिंट नाहीये. तर ती हो ती फोनमध्ये आहे, प्रिंट आउट नाहीये सर अवेलेबल.
मागून घ्या. अच्छा अच्छा.
हां, तर ते त्या ती तक्रार तिच्या विरोधात केली आणि त्याच्यात असं सांगितलं की तीच उलट काम करत नाही, रिपोर्ट देत नाही, असं तसं, की आरोपी जेव्हा फिट असतील तेव्हाच ती फिटनेस देईल असं नियमानुसार आहे.
हं.
पण आरोपी फिट नसतानाही त्याचा बीपी वाढलेला असेल किंवा एकदम कमी झाला असेल, ज्याला ऍडमिशनची गरज आहे हॉस्पिटलमध्ये, ट्रीटमेंटची गरज आहे, अशा पण लोकांना ते आणि तुमच्यावर उद्या चौकशी बसते असं सांगितलं. त्यावर तिथले जे एम एस आहेत धुमाळ सर, त्यांची पण साईन आहे. मग तेरा ऑगस्टला हॉस्पिटलमध्ये चौकशी, हां, तर त्यामध्ये पूर्ण चौकशीच्या खुलासामध्ये त्यांनी सविस्तर चार तारखेचं वर्णन केले ज्यावर चौकशी विचारली होती. त्यामध्ये तिने सरळ सरळ सांगितलं की मला पोलिसांचा कसा त्रास आहे, मी पण त्याचंही तिला उत्तर मिळालेलं नाही आरटीआयच्या माहिती अंतर्गत. आणि मग तिला काहीच नाही, शेवटी मग त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली आणि हातावरती मुख्य आरोपींची नावे लिहिली. मग त्यामध्ये आमचा असं संशय रिपोर्ट आलाय, त्यामध्ये फक्त कॉज ऑफ डेथमध्ये ॲस्फिक्सिया ड्यू टू हँगिंग एवढंच मेन्शन आहे, टाइम सिन्स डेथ वगैरे असं काही कुठल्याच गोष्टी मेन्शन नाहीये. तशी क्वेरी आम्ही मांडली आहे, त्याचा नवीन रिपोर्ट तुम्हाला मिळेल असं कळवलं.
चोकिंग किती मिनटं आहे त्याच्यावरती होईल.
हम्म.
मस्क्युलर फॉरेन्सिक झाली का मस्क्युलरची?
त्यांनी मी तिथे नव्हतोच, त्यांचे आम्हाला त्याचा ऑटोप्सी रिपोर्ट फक्त म्हणजे तेवढंच फक्त आम्ही तिथे गेलो होतो तेव्हा दाखवला, इतर दिला वगैरे नाहीये त्यांनी सध्या.
मसल्सचे ते नाही, कसं असतं की दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, हा हँगिंग एक आहे, पण मसल्स जे आहेत ते रप्चर करायचे, तुम्हाला माहिती आहे ते
हम्म. हम्म. हो, प्रोटिओलिसिस वगैरे मसल्स झालेले की नाही, हो त्याबद्दल.
प्रोड्युसर्स वगैरे सगळे. येस,
हम्म. पण ते आणि नंतर विसरा वगैरे सेंड केले केमिकल अनालिसिससाठी एवढं सांगितले, बाकी त्याचं नाही.
केमिकल विसर्जनामध्ये अनलेस पॉयझन असेल तुम्हाला ते
हा, तेच तरच येणार आहे.
त्याच्याकडे कसं बघताय?
चुकीचं आहे, मी असं म्हण चुकीचं आहे आणि त्या स्टेटमेंट करू नये अशा असं मताचं मी आहे.
प्रत्येकजण भेट प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी, आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या.
त्याचं
पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबवली गेली नाही. आपल्या वतीने काय सांगाल याबाबत?
असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण, त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्डवरती आहेच. आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे, त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं त्या विचारसरणीपासून त्यां ज्या ज्या विचारसरणीचे ते आहे त्या आहेत त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्त्वाचं मानतो. त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं, तुम्ही आप आज आज हटवलं त्यांना, दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे? हा एक विचारांचा वाद आहे. आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मोहन भागवतांनी हिंदू आहोत, परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवाद्याची स विचारसरणी आहे. मोहन भागवतांनी आत्ता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कर्ते आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे, असं माझं स्वतःचंच म्हणणं आहे. त्याच्यामुळे असं मी ह्याला काढा, त्याला काढा, त्याला काढा, त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे.
जिल्हा अस्वस्थ आहे.